लोकांना.
सांगा त्यांना.
हे असं पाहता तुम्ही लोक,
सचिन सचिन अरे बूम खाली करायला लाव, बूम खाली करायला लाव.
थोडी तरी लाज ठेवा ना, थोडी तरी
तुमचेच बोलणं सगळे इथं.
राहून दाखव रे, एक दिवस सुद्धा राहून दाखव. मस्ती करायला पाहिजे तुम्हाला, फक्त पैसे खायचेत का याच्यात आणखीन काही?
थोडा मागे.
लाज नाही झाला ना, लाज. काल इथलच्या विद्यार्थ्याने हॉस्टेलमध्ये सुविधा नाहीत म्हणून एक आंदोलन केलं होतं. जवळपास हजार बेड असलेले हे हॉस्पिटल म्हणजे वसतिगृह, त्याच्या आज बातम्या जेव्हा प्रसिद्ध झाल्या मी तातडीने इथं व्हिजिट केली. आता जर पाहिलं तर या ठिकाणी ज्यांच्याकडे हा चार्ज आहे, एक मॅडम दोन चार दिवसापासून सुट्टीवर आहे, एक मॅडम आता तिला मी येणार आहे हे माहीत असून सुद्धा आतापर्यंत ती आलेली नाही. आणि मी जे हॉस्टेलचं जर रूम जर पाहिलं तर जनावर सुद्धा तिथं एक दिवस राहील की नाही अशी शंका आहे. नळ नळाला तोट्या नाही, तिथं पाणी नाही. साव खालच्या फ्लोअरपासून सहाव्या मजल्यापर्यंत विद्यार्थी पाणी बकेटीमध्ये घेऊन जात आहेत. सगळ्यांच्या काचा फुटलेल्या आहेत, भिंती गळत आहेत आणि पलंग वगैरे जर पाहिले तर मला वाटतं यांना कोनवाड्यात आणून टाकलेलं आहे. अशी अवस्था या सगळ्या हॉस्टेलची. दुर्दैव आहे की शासन करोडो रुपये टाकतं यांच्यावर, करोडो रुपयाचा निधी देत आहे, तरी ह्या अवस्थेमध्ये हे विद्यार्थी काय शिकत असतील? ज्यांना पंखा तर सोडून द्या, परंतु तिथं झोपायची सुद्धा व्यवस्था नाही. कॉट पाहिले तर मला वाटतं माणूस आहे त्याच्यात पुरत नसेल असा तो कॉट आहे, लहान बाळाला जसा असता तसा. आता आपणच पाहिलं की बाथरूमला सुद्धा काचा नाही. आणि अशा अवस्थेमध्ये हे कोनवाड्यामध्ये हे विद्यार्थी राहतात, हे खरं तर या दुर्दैव आहे. या विभागातर्फे काय काम चालत होतं हे मला कल्पना नाही, परंतु आता माझ्याकडे जेव्हा हे चार्ज आलाय निश्चित मला या हॉस्टेलचा चेहरा मोहरा बदलावायची गरज आहे असं मला वाटतं. या ठिकाणी जे अधिकारी आता अबसेंट आहेत वगैरे आहेत त्यांच्यावर काय कारवाई करायची हे तातडीनं केली जाईल, तातडीनं कारवाई केली जाईल. आता त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं जाईल. एकंदरीत एकूण पाच लोकांचा असलेला स्टाफ, त्याच्यामध्ये सुद्धा तीन लोक अबसेंट आहेत. आणि अशा पद्धतीने जर हॉस्टेलचा कारभार चालत असेल तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अशीच अवस्था असावी. म्हणून आता मी परवाच्या दिवशी तातडीने जे समाज कल्याण आयुक्त आहे त्यांची इथं व्हिजिट ठेवणार आहे, त्यांना सांगणार आहे सगळं जाऊन पहा, यांना जे काही भरघोस निधी देतोय तो निधी कुठं जातोय आणि या मुलांची अशी अवस्था का, या सगळ्या प्रश्नाची उत्तर मला परवाच्या दिवशी आयुक्ताच्या मार्फत मी घेणार आहे. आणि अठ्ठावीस तारखेला पुण्याला या समाज कल्याण अधिकारा विभागातल्या जेवढे हे अधिकारी आहेत त्यांची बैठकसुद्धा मी तिथं आयोजित करतोय.
निधी दिला जातो आ- अ, प-
प्रकार तर असणार, शंभर टक्के असणार आहे. ही टाकी पाहिली, याच्यात पाणी भरायचं आहे फक्त, परंतु भरले जात नाही. त्याच्यावर पहा ते काय टाकलं ते चित्र इतकं विचित्र आहे. म्हणून यांना कुणालाच इंटरेस्ट दिसत नाही. त्यांना विद्यार्थी आले ते हॉस्टेलमध्ये राहिले काय, मेले काय, म्हणजे मला वाटतं त्या किचनमध्ये सांगतात की त्या जेवणामध्ये आळ्या निघतात आणि इथलचे लोक सांगतात की तुम्ही आळ्या त्या जेवणात टाकतात. म्हणजे अशी अवस्था असावी. तुम्ही आणखी विद्यार्थी घडवायला आलेत का बिघडवायला आलेले आहेत? म्हणून याचा अत्यंत गांभीर्याने मी तर आज पाहणी केलेली आहे. या तुम नंतर तुम्हाला तर दिसेल या सगळे चेंजेस करण्याचं काम हे माझं राहणार.
तातडीनं काय उपाययोजना करावं लागेल?
म्हणून तुम्ही संतापले, मात्र इथल्या अधिकाऱ्यांना काहीच फरक पडत नाही.
काही फरक नाही पडत. ती कोणती तरी मॅडम आहे म्हणतात की ती बारा वाजता एक वाजता आली तर येते आणि तिला जितका वेळ थांबायचं तितका वेळ थांबते, नाही आली तरी तिचं कोणी काय बोलू शकत नाही. एक मॅडम आहे ती दोन दिवसापासून आजारी आहे. आता ती आजारी दोन दिवसापासून अधिकारी सांगतात पण दोन दिवसापासून आहे. ती किती दिवस इथं आली नाही याचं जरा थोडं पाहिलं तर मला वाटतं अनेक दिवसापासून इकडे ती आली पण नसावी.
या अशा गोष्टींना लगाम लागेल तुमच्याकडनं अपेक्षा ठेवू शकतो.
शंभर टक्के लागेल, एकालाही माफ केलं जाणार नाही. विद्यार्थ्याच्या जीवनाशी तुम्ही खेळताय, त्यांच्या आरोग्याशी खेळतायत, काय तुम्ही भविष्य घडवणार या विद्यार्थ्यांचं? कशाला बांधले ते हजार हजार बेडचे हॉस्पिटल, हे वसतिगृह? म्हणून या यांचा सर्वांचा मी बंदोबस्त करणार आहे. यासाठी कुणाशी भांडावं लागलं, कुणालाही काही कोणतीही कारवाई करावी लागली, मी त्याला मागं पुढे पाहणार नाही.
याची दुरुस्त का झाली याबाबत चौकशी वगैरे लावणार?
चौकशी तर करेल, परंतु जे निष्काळजीपणे हे सगळं ज्यांनी आता सांभाळ सांभाळ ज्यांच्याकडे जबाबदारी होती त्यांनी काय केलं याला पहिला प्रश्न तो आहे. आज मी कुठेतरी वाचलं याला अडीच कोटीचे काहीतरी तरतूद करून ठेवलेली. तरतूद काय एजंटाची किंवा त्या काय ठेकेदारची वाट पाहत बसले होते लोक. म्हणजे यांना काहीच काळजी नाहीये. या भिंती पहा, इतकी मोठी बिल्डिंग आहे, कुठं दिसतंय त्यांना काय? काहीच नाहीये. म्हणून आता ही जबाबदारी माझी आहे, खात्याचा मंत्री म्हणून मला याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मी या विद्यार्थ्यांना सुद्धा सांगेन, तुम्हाला आईवडिलांनी इतक्या दुरून पाठवलं अभ्यासासाठी, त्यांची ही मुलांची जर अवस्था जर पाहिली तर त्यांच्या आईवडिलांना सुद्धा वाईट वाटत असेल. ते तो सुद्धा म्हणतील की शिकू नका पण कमीत कमी घरी तरी चला. ही असा अवस्था नसावी.
माहीत नव्हतं माझा वैजापूरचा एक चार्ज आहे ना सर माझ्याकडे, तर तिकडे निघालो होते मी आज. सोलारचा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे.
तुम्ही कधी येत असता इकडं?
मी साडे दहा अकरापर्यंत येते सर इथे संध्याकाळपर्यंत.
का अवस्था का अशी?
सर, दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवलेला आहे आम्ही.
कधी पाठवलाय?
दोन अडीच वर्ष होत आहेत.
दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवून अडीच वर्ष झाले म्हणतात. मग काल आज पेपरला बातमी आली अडीच कोटी तुम्हाला मंजूर आहे, ते कसले आहेत?
ते ह्या दुरुस्तीच येतात सर.
मग ते कुठे आहेत?
अजून प्रशासकीय मान्यता. हां.
अशी यांची अवस्था आहे. म्हणून आता हे सगळ्या या अधिकाऱ्यांचा सुद्धा यांचा गैर केलं जाणार नाही, यांच्यावरही कारवाई केली जाईल. आणि परवाच्या दिवशी समाज कल्याण आयुक्ताला सुद्धा
आम्ही ते केलो काल आंदोलन केलं आम्ही बरं का. आपल्या काँग्रेस कार्याध्यक्ष आहे, माझ्या नेतृत्वाखाली ते आंदोलन झालं, पण त्यांनी आहे का मी भोगले साहेबाला वारंवार भेटत असतो, स्वाधार शिष्यवृत्तीवरती मी काम करतो, प्राध्यापक सुनील मागे सरांच्या नेतृत्वाखाली मी काम करत असतो मराठवाड्यावर. तर अशी अवस्था आहे साहेब, अडीच कोटीचा आपलं टेंडर यांना मंजूर आहे. आम्हाला एक महिन्यापूर्वीच आम्ही निवेदन दिलं होतं समाज कल्याणला, परंतु यांनी काहीच काम नाही केलं इथं. आज आम्ही मग त्यामुळं काल आंदोलन केलं आम्ही, त्या माध्यमातून आपल्या बा आपल्यापर्यंत आंदोलन पोहोचलं आणि तुम्ही व्हिजिट दिली, याबद्दल आमचं सर्वांचं विदर्शन तुमचे आम्ही धन्यवाद देतो. पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा अजून यावरती निविदा काढलेली नाही, आज आमचा स्पष्ट आरोप आहे.
कल्याण आयुक्त सव्वीस तारखेला इथे येतील, सगळे विजिट करतील, निधीची कुठेही कमी पडणार नाही, तातडीने निधी दिला जाईल. परंतु असे अधिकारी असले तर या हॉस्टेलचं काही खरं नाही, हे माझं ठामपणे मत झालं. एक सक्षम अधिकाऱ्याची सुद्धा या ठिकाणी नेमणूक केली जाईल.
आणि एक लक्षात आलंय, आता विद्यार्थी त्यांना सांगत होते डस्टबिनला कव्हर आज लावले, साफसफाई आज लावली,
डस्टबिन आज ठेवल्या.
आताच कसे पैसे आले?
कचरा आज, हे सगळं विद्यार्थी सांगताय हे सगळं आज झालंय.
निधी नाही म्हणता मग एका दिवसात कसा निधी उपलब्ध होतो?
या ठिकाणी काय काय आहे ना याचं खरं खऱ्या अर्थाने यांचं ऑडिट केलं पाहिजे. विद्यार्थ्याच्या नावावर हे काय नेमकं करतायत ना. आता हे डस्टबिनला आज कवर आले, हे कुठून आणले, कोणी आणले, कसे आणले? मी सकाळी साडेनऊला फोन केलाय आणि सव्वा दहाला इथं डस्टबिनचा कवर येतोय,
दूध पण आजच आलं.
दूध आज येतंय. तर झाडूवाला दो दोन झाडूवाले आज दिसत आहेत. मॅडमला नंतर कळतंय बुका पाहायला येतोय, मला बुके स्वागतासाठी. पहा आमचा हॉस्टेलचं द दुर्दशा आहे. हे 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 हा जो मूर्खपणा आहे ना, हा जो गोंधळ आहे ना, यांचं काही जाणार नाही. या मुलांचं भवितव्य खराब होणार आहे. कमीत कमी कुठं शेण खायचं यांची अक्कल तरी असली पाहिजे. म्हणून आता मी याला गांभीर्याने घेतोय. तुम्ही पाहाल या यामध्ये जोही दोषी असेल त्या सर्वांना इथून हकालपट्टी करण्यात येईल.
येतात आणि बोलून जातात, पण याच्यावर काही समाधान झालेलेच नाही आजपर्यंत. याच्या पहिले पण भरपूर लोक आलेले आहेत, समाज कल्याण ते आयुक्त आलेले आहेत, पण आतापर्यंत काय झालेलं नाही आहे. आणि सर आता मंत्री सर आलेले आहेत, सामाजिक न्यायमंत्री, आता बघूया पुढं काय करतात आणि काय नाही. त्यांच्या हातात ते आता बोललेले आहे का त्यांच्या साऱ्यावर कारवाई करण्यात येईल, बघूया काय होतं ते.
तुझ्या तुमच्या काय अडचणी काय आहेत?
अडचणी कशाच्या याच पाण्याच्या, जेवणाच्या, रूमामध्ये सोय नाही बरोबर, फॅन लाईट याची वरती म्हणजे पुरं हॉस्टेलमध्ये एकच रूम नाही सर, पूर्ण रूमामध्ये फ्लोअरला हर दोन दोन तीन तीन रूमा पुऱ्या हे खराब झालेले आहेत. हे दुसरं.
नाश्ता व्यवस्थितरित्या मिळत नाही. दूध आतापर्यंत बंद होतं, आता गेले दोन महिने बंद होतं, तर आता तुम्ही आज येणार आहे म्हणून समजा चालू कळालं असेल त्यांना, तर आज दिलेलं आहे दूध.
बाकीच्या सुविधाच्या बाबतीत कसं?
तर पाणी सर, पाण्यामध्ये खूप कचरा आहे, तोंड वगैरे सगळं खराब कळ केस वगैरे गळतात त्यानं, पाणी खराब मिळतं. आणि पिण्याच्या पाण्याचे बी त्यामध्ये खूप कचरा आहे, खाली तुम्ही बघू शकता.
जेवणाचं,
सर जेवणामध्ये पोळ्या व्यवस्थित मिळत नाहीत आणि म्हणजे काळ्या वगैरे भेटतात आणि भाजीचा एकच मसाला राहतो, तो खाऊ खाऊ वाटत नाही.
राहण्याची व्यवस्था?
राहण्याचे समजा आहे सर, पण रूम वगैरे हेच खिडक्या वगैरे खराब झालेले आहे, सगळं तुटलेले दरवाजे इथे.
तो नाम
भिसे सचिन.
क्या असुविधा है आपको यहाँ पे?
अ, सर जी, हमारे हॉस्टल को मतलब जो खाने की व्यवस्था है वो पूरी तरह से मतलब खाने लायक नहीं हमको खाना मिलता, और जो पानी की व्यवस्था है वो अत्यंत मतलब पूरी तरह से फेल है। हमको नीचे से ऊपर तक पानी लेके जाना पड़ता है सिक्स फ्लोर तक। और जो हमारे लिए लाइब्रेरी की सुविधा है, यहाँ पर कोई लाइब्रेरी अवेलेबल नहीं है। हमें लाइब्रेरी के लिए यहाँ से औरंगपुरा या पैठण गेट के लिए जाना पड़ता है। तो बहुत सारी मतलब असुविधाएं यहाँ पर है। तो मैं सरकार से निवेदन करूँगा कि हमें अच्छी से अच्छी सुविधाएं मिले जा सके, ताकि हम यहाँ अच्छे से पढ़ाई कर सकें।
क्यों नहीं मिलती है सुविधा? क्या मतलब क्या क्या मकसद है
सर वो तो नहीं मालूम, हम हर बार अप, हमारे जो वार्डन सर है उनसे रिक्वेस्ट करते रहते हैं, उनको एप्लीकेशन किया है बहुत बार, लेकिन कुछ इफेक्ट नहीं हुआ उसका।
आपका नाम?
मेरा नाम सुयोग भाड़ाइत सर.
आमच्या अ, म्हणजे मी अ, मिलिंद युनिटला राहतो, तर त्याच्यामध्ये काय आहे, अ, आमच्या फ्लोअरला एका वर्षापासून पाणीच नाही आहे. आम्हाला अ, वरच्या फ्लोअरला जावं लागतं आणि पाणी घेऊन यावं लागतं खाली आणि ते पाणी अ, म्हणजे वरून आणावं लागतं आणि त्याच्यानंतर आम्ही ते यूज करू शकतो. त्याच्यामध्ये पण असं प्रॉब्लेम आहे, ते जे अ, पाणी तिथं तुरट्या वगैरे काहीच नाही लावलेलं आहे, डायरेक्ट ते अ, कसं बी फ्लो होतं आणि एखाद्या वेळेस जर आमच्या युनिटला पाणी आलं हुकून चुकून तर ते पूर्ण आमच्या रूममध्ये अ, होतं. तर त्याच्यानंतर आम्ही अ, खाली कंप्लेंट करायला जातो की आमच्या ह्याच्यामध्ये पाणी येतं रूममध्ये, तर ते अ, म्हणतात की जा पहिले तुम्ही खाली, अ, म्हणजे सांगा, त्याच्यानंतर आम्ही क्लीन करू. आणि क्लीन करायला पण ते खूप अ, म्हणजे वेळ लावून देतात, तर आम्हालाच क्लीन करावं लागतं सगळं. त्यानंतर <clears throat> मेसमध्ये पण आपण जर गेलो नाश्ता आणायला तर तिथं दोन तीन सेप ठेवलेले राहत्या, सगळे कच्चे ठेवलेले राहत्या. मग आपल्याला असं वाटतं की आपण कशाला घ्या हे, दुसरं आपण दुसरे प्रो म्हणजे जे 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 ठेवलेलं असतं तो घेता. त्याच्यानंतर आ- म्हणजे ते देतच नाही. त्याच्यानंतर ते दोन तीनच ठेवत्या आणि असं सांगता की भैया संपले. त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, आपण सोडून देतो आणि तिथून अ, निघून जातो. डबल जेवण पण मेसमधलं असं चांगलं नाही आहे, खायला पण ते म्हणजे अशा भाज्या करता की खाऊच नाही वाटत, असं वाटतं की अ, खावंच नाही. मी तर अ, काही दिवस हॉस्टेलला राहतो आणि डबल घरी चालला जातो, कारण हेल्थ इश्यू येऊन येऊन जातो त्याच्यामुळे. आणि अजून आमच्या रूममधले बोर्ड पण अ, व्यवस्थित नाही आहे, सगळे अ, म्हणजे अ, खराब झालेले आहे आणि ट्यूब पण सगळ्या बंद आहे. आपण जर अभ्यास करायला उठलो ना तर दुसऱ्या मुलाच्या डेस्कवर जाऊन आपल्याला अभ्यास करावा लागतो. असे अ, इथलं असं म्हणजे सगळे इन्व्हायरमेंट असंच आहे.
इथे लायब्ररी नाही, ही डिजिटल लायब्ररी उघडलेली आहे पण तुरु- परंतु ते ओपन नाही केली. आणि इथून दोन दोन किलोमीटर पोरं इथं पायी पायी जातात इथं अभ्यास करायला, स्पर्धा परीक्षा करतात खूप सारे पोरं, त्यांना लायब्ररी नाही इथं अवेलेबल.
अरे सगळंच नाही आहे इथं.
तिथून दोन तिथून चार वेळा ते अ, जेवण करायला परत येतात, परत येतात, परत अभ्यास करतात. त्याच्यामुळं आणि पायी पायी सगळे पोरं आवर इथून आवरून परत येतात लॅबमध्ये अभ्यास करायला. सगळे स्पर्धा परीक्षेचे पोरं येतात आणि सध्या एक्झाम चालू आहे.
ठीक आहे, मी पाहतो.